हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही छान Purse करणार आहे. हे नुसतं सूर्यफूल नाही, तर याच्या मागे जर तुम्ही बघितलं तर ही लॉकिंग सिस्टीम आहे त्याची आणि अशी छान Purse आहे. तुम्ही यात ब भरपूर गोष्टी लहान सहान ठेवू शकता आणि तुम्हाला याहून लहानसुद्धा करता येईल. लहान जर करायची असेल तर जसे मी इथे चार राऊंड केले आहेत ब्राऊनचे, त्याऐवजी तीनच राऊंड करा. सेम हेच डिझाईन, फक्त सोळा पाकळ्याच्या ऐवजी तुमच्या बारा पाकळ्या येतील. तर ती लहानशीसुद्धा खूप छान दिसते. संक्रांतीच्या लॉटमध्ये ऑर्डर घ्यायच्या असतील तर पंचवीस तीस छोट्या छोट्या तीन राऊंडच्या करून देऊ शकता तुम्ही. याची आतली आतली जर तुम्ही हे बघितली रुंदी तर ती साडेचार इंच आहे जवळपास, म्हणजे Purse तेवढी आहे साडेचार इंच ही आतली. आणि जर तुम्ही ही पूर्ण बघितली याची रुंदी तर ती साडेसात इंच आहे. पहा, तर अशी ही दिसायला खूप छान मोठी वाटते, पण ॲक्च्युअल तेवढी मोठी नाही आहे. आणि त्याला आपण अशी ही लॉकिंग सिस्टीम केलेली आहे की ज्यातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी छान सेफ ठेवता येतील. आणि नुसती जर अशी ठेवली तर कळणारसुद्धा नाही की ती Purse आहे म्हणून. तर अशी छान तुम्ही डेकोरेटिव्ह म्हणून करू शकता. मागचा भाग न करता एकच भाग केला हा, तर तुम्ही फ्लॉवर पॉट वगैरे ठेवायला छान मॅट म्हणूनसुद्धा वापरू शकता, टेबल मॅट म्हणून. तर असे वेगवेगळे उपयोग तुम्हाला हवेत हवे तसे तुम्ही करू शकता. आणि मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. आवडलं तर आधीच लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजून नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पटकन पॅटर्न पाहू आणि ही Purse छान करायला सुरुवात करू. या छोट्या बॅगसाठी आपण हे दोन रंग घेतले आणि सुई घेतली आहे थ्री पॉईंट फाईव्ह. दोन्ही थोड्या जाड लोकरी आहे, आपल्या गंगा ऑलिव्ह किंवा वर्धमान मॅग्नससारख्या. सुरुवात करू आपण या रंगाने आणि या रंगाने आपण मॅजिक लूपमध्ये बारा डबल क्रोशे करून घेऊ. पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, दोऱ्याचा वेढा घेऊन मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाक्याच सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन, परत दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, असे बारा डबल क्रोशे करायचे. पहिला तीन चेनचा म्हणजे अकराच करावे लागतील तुम्हाला. Double crochet twelve in the magic loop. बारा डबल क्रोशे झाले तर आपले करून मॅजिक लूप बंद करू आपण आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता, त्यामुळे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडलं. आता दुसऱ्या राऊंडला आपण काय करणार आहे, प्रत्येक टाक्यात दोन दोन डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे परत तीन चेनचा, त्याच टाक्यात आणखीन एक डबल क्रोशे, Double crochet second in the same stitch. In the next stitch again two double crochet. पुढच्याही टाक्यात दोन डबल क्रोशे, पहिला आणि त्याच टाक्यात हा दुसरा. असे प्रत्येक टाक्यात दोन दोन डबल क्रोशे करा, म्हणजे आपले हा राऊंड झाला दुसरा की चोवीस टाके असतील. बारा वेळा आपल्याला दोन दोन डबल क्रोशे प्रत्येक टाक्यात करायचे. चोवीस डबल क्रोशे झाले आपले आणि पहिल्या टाक्यात परत स्लिप स्टिचने जोडून देऊ. तिसऱ्या राऊंडला परत आपल्याला बारा टाके वाढवायचे आहेत, तर आपण पहिल्या टाक्यात एकच डबल क्रोशे करू आणि पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, असं बारा वेळा करायचं. एका टाक्यात एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, असं बारा वेळा केलं की बारा त्रिक छत्तीस टाके होतील एकूण आपले. Double crochet one in one stitch, double crochet two in next. Repeat this twelve times. One double crochet, two double crochet, one, two. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. तिसऱ्या टाक्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ, तिसऱ्या चेनशी. आता एक राऊंड आणखीन करू आपण. दोन टाक्यात एक एक डबल क्रोशे. पहिल्या टाक्यात डबल क्रोशे म्हणजे तीन चेन केल्या, दुसऱ्या टाक्यात एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन double crochet. Double crochet one, double crochet two, two double crochet, one double crochet in two stitches and two double crochet in next. Repeat this twelve times. एका टाक्यात दोन टाक्यात सॉरी दोन टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, असं बारा वेळा करा, म्हणजे अठ्ठेचाळीस टाके होतील आपले या पद्धतीने. हा राऊंड पूर्ण झाला आपला, अठ्ठेचाळीस टाके झाले आहेत. आणि आपण शेवटी एक काय करू की एक छोटंसं हुक करू तीन चेनचं, वन टू थ्री, आणि या दो एक टाका सोडून पुढच्या टाक्याच्या बॅकलूपमध्ये स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. दोरा कापून घ्या आता आणि पूर्ण आपलं हाईड करून घ्या हा दोरा. पुढचा राऊंड आपण पिवळ्यानी करताय, तर पिवळ्याची स्लिप not केली मी आणि हे जे लूप केलं आहे आपण त्याच्या बाजूच्या टाक्यात ही स्लिप not जोडली. एक चेन करा इथे आणि इथेच एक सिंगल क्रोशे करा. दोन टाक्यात रादर सिंगल क्रोशे करा, single crochet one, single crochet two. दोन टाक्यात आपण सिंगल क्रोशे केले. आता पुढच्या टाक्यात काय करायचं पहा, एक सिंगल क्रोशे, पाच chain, one two three, sorry Three four five, chain five, again single crochet in the same stitch. त्याच टाक्यात पुन्हा सिंगल क्रोशे, म्हणजे एका टाक्यात दोन सिंगल क्रोशे येतात हे आणि मध्ये पाच चेनचं लूप. परत दोन single crochet, single crochet one, single crochet two, single crochet one in two stitches. In the next stitch one single crochet, chain five, one single crochet, three four five, पाच चेन आणि परत त्याच टाक्यात एक सिंगल क्रोशे, म्हणजे दोन साधे सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे, पाच चेन, एक सिंगल क्रोशे असं करायचं आहे. म्हणजे आपण तीन तीन टाक्याचे गट करत आहे, मग आपले अठ्ठेचाळीस टाके असल्यामुळे सोळा लूप मिळतील आपल्याला असे पाच पाच चेनचे. दोन सिंगल क्रोशे केले, परत एकदा पहा, आणि पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे, पाच चेन, थ्री फोर फाईव्ह आणि परत त्याच टाक्यात सिंगल क्रोशे. तर असा हा राऊंड रिपीट करा. बघा पंधरा वेळा आपलं झालेलं आहे. आता शेवटचं एक करायचं आहे फक्त. तिथे लूप आहे आपलं मागे केलेलं तीन चेनचं, म्हणून मी पुन्हा दाखवत आहे. तर परत या टाक्यात एका double crochet, sorry <laughs> double crochet नाही, सिंगल क्रोशे, दुसऱ्या टाक्यात सिंगल क्रोशे आणि तिसऱ्या टाक्यात, आता टाका नसला समजा नुसता फ्रंट लूप आहे इथे, कारण की एक बॅक लूपमध्ये आपण ते कॉर्ड केलेली आहे, तर फ्रंट लूपमध्येच करू आपण एक डबल सिंगल क्रोशे, पाच चेन आणि त्याच टाक्यात एक सिंगल क्रोशे. आणि आता याला स्लिप स्टिचनी पुढच्याशी जोडून द्यायचं. तर असे आपले सोळा वेळा झाले बरोबर, सोळा डबल सोळा लूप तयार झाले पाच पाच चेनचे. आता आपण प्रत्येक लूपमध्ये काय करणार आहे बघा. आता आपण आधी काय करू, या दोन सिंगल क्रोशेच्या मध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊ किंवा स्लिप स्टिच करा, स्लिप स्टिच करून घेऊ. म्हणजे आप मध्यभागी दोन सिंगल क्रोशेच्या स्लिप स्टिच केल्यावर आता आपण काय करू, या लूपमध्ये सहा डबल क्रोशे, दोन चेनचा पिको, सहा डबल क्रोशे. तर सहा डबल क्रोशे करू आधी, double crochet one, double crochet two, three, four, five, six, six double crochet, chain two picot means chain two <clears throat> आणि पिको कसा करायचा स्लिप स्टिचनी, जसं आपण नेहमी करतो तसा स्टँडर्ड पिको. आणि परत याच लूपमध्ये सहा double crochet, double crochet one, two, Three four five six, सहा डबल क्रोशे, दोन चेनचा पिकोन, सहा डबल क्रोशे एवढं केलं आपण यात. आणि आता आपल्याला हे जोडायचं आहे कुठे, तर हे जे मध्ये दोन सिंगल क्रोशे आहेत आपले, हा पहा हा लूपमधला आहे, हे दोन लूपमधले आहे, पण हे दोन मधले इंडिपेंडंट आहे, म्हणजे प्रत्येक टाक्यात एक एक केलेला सिंगल क्रोशे. तर त्या दोन सिंगल क्रोशेच्या मध्ये अशी सुई घालायची आणि स्लिप स्टिचनी जोडायचं. तर ही झाली एक पाकळी तुमची. तर अशाच आपल्या या सोळाही पाकळ्या करायच्या आहेत तुम्हाला. म्हणजे काय करायला आता पुढच्या लूपमध्ये सहा डबल क्रोशे, दोन चेनचा पिको, सहा double crochet, double crochet one two. आपण मुद्दाहून अगदी सिम्पल ठेवलं आहे डिझाईन, कारण आपण या पर्सेस अशा मोठ्या प्रमाणात करण्यासाठी सोप्या प्रकारच्या केल्या आहेत. तुम्हाला जर याहून लहान करायची असेल पर्स तर तुम्ही आपण जे हे चार राऊंड केले इथे त्याऐवजी तीनच राऊंड केले असते तर आपले ह्या बारा पाकळ्या आल्या असत्या, जशा आता सोळा येणार आहेत तशा. तर तुम्ही बारा पाकळ्यांची लहान पर्ससुद्धा करू शकता. तीन दोन पाच झाले आणि हे सहा, सहा डबल क्रोशे, दोन चेनचा pico, chain two, slip stitch, असे दोन टाके घेऊन स्लिप स्टिच करायची आणि परत सहा डबल क्रोशे त्यातच, वन, सहा डबल क्रोशे, दोन चेनचा पिको, सहा डबल क्रोशे झाल्यावर पुन्हा हे जे सिंगल सिंग क्रोशे आहेत दोन, त्याच्यामध्ये सुई घालून, टाक्यात नाही, मध्ये सुई घालून स्लिप स्टिचनी जोडायचं. झाल्या अशा दोन पाकळ्या. तर अशा या सोळाही पाकळ्या करा, म्हणजे मस्त आपलं बॅगचा फ्रंट तयार होईल. आणि बॅक साईडसाठी काय करा, याच कथ्या रंगाने सुरू करून अशाच चार ओळी पूर्ण करून घ्या. म्हणजे शेवट फक्त क्लोज नका करू, मी सांगते क्लोज करताना काय करायचं. पण अशा आपल्या चार ओळी, चार राऊंड या ब्राऊन कलरचे पण करून घ्या. हे फूल आपलं तयार झालेलं आहे छान सोळा पाकळ्यांचं. अशा पाकळ्या ताट करून घ्यायच्या थोड्या. आता दुसरं जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की हा चार राऊंडचा गोलही करून ठेवा, तसा मी तो राऊंडचा गोल, चार राऊंडचा गोलही करून ठेवलेला इथे. आता याचे पूर्ण अठ्ठेचाळीस टाके झाले आहेत शेवटचे. इथेच आपण याला अटॅच हँडल करून घेऊ धरण्यासाठी. तर अशा आपण पन्नास चेन करू आणि परत त्याच टाक्यात सिंगल क्रोशेनी जोडून देऊ. One two three four five, make fifty chains. पन्नास चेन झाल्या आहेत आपल्या. आता हे ट्विस्ट न होऊ देता शक्यतोवर, आणि आपण याला सिंगल क्रोशेनी जोडू परत.
पन्नास चेनची ही कॉर्ड पुढच्याच टाक्यात सिंगल क्रोशेने जोडून घ्या. पुढच्या किंवा त्याही टाक्यात, हां त्याच टाक्यात जोडते मी, सिंगल क्रोशेने जोडून घ्या. आता इथे आपण गाठ मारली आणि हा पूर्ण दोरा हाईड करून घ्या आणि मग दोन्ही शिवायचं कसं ते दाखवतो. अशी चांगली ही शिवून आपलं हँडल झालेलं आहे पूर्ण. आता चांगलं दीड दोन फूट असं दोरा ठेवून कापून घेऊ आपण इथे. आणि आता याच्यातच टॅपॅसी निडल ओवा आणि आपल्याला दोन्ही शिवून घेता येईल. शिवायच्या आधी सगळे दोरे वगैरे हाईड करून घ्यावे. दोन्हीच्या रॉंग साईड आहे या दोरे शिवून घेतले आहेत मी मॅ मागचे. आता हे जोडायचं कुठे, तर जिथे हा छोटासा तीन चेनचा लूप केला आहे ना आपण आधीच्या पहिल्या ह्याला, तर त्याच्याशीच समोर हे असं आले आलं पाहिजे आपलं. आणि आपल्याला जोडायचं पण आहे त्याच्या आधी इतकं अठ्ठेचाळीस टाके आहेत, तर त्यापैकी एवढे एवढे आपण साधारण दहा टाके किंवा जास्त ठेवा, बारा टाके आपण ओपन ठेवणार आहे, म्हणजे सहा इकडनं आणि सहा इकडनं सोडून देणार आहे. तर असे सहा टाके सोडा आणि तिथून आपण शिवायला सुरुवात करू. मी काय केलं, हा दोरा इथे होता तर आपण असं धावदोरा घालतो ना, तसं या टाक्याच्या खालून खालून धावदोरा घालून हा टाका इथपर्यंत आणला दोरा, म्हणजे आपले सहा टाके सुटले बरोबर, तीन आणि तीन सहा. आता या पुढच्या टाक्यापासून शिवू आपण, तर या टाक्यात घालायचं आणि इकडची सहा सोडायचे आहेत. तर हा हे आपलं लूप आहे तीन चेनचं, हे सोडून द्या आणि इथून पुढचे सहा टाके धरा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, आणि इथून आपल्याला शिवायचं आहे. तर याचा एक टाका, आणि आता कथ्थाच रंग असल्यामुळे तुम्ही पूर्ण आतून जरी घेतलं तरी चालेल, आणि याचा एक टाका असा आपल्याला दोन्ही शिवून घ्यायचा आहे. पहिला टाका आपण मजबूत करू जरा, कारण की तिथे आपण धावदोरा घातला आहे म्हणून मी इथे गाठ मारते. तुम्ही नव्याने दोरा इथेच जोडला तर जास्त चांगलं होईल. पहा बरोबर हे ही कॉर्ड आपण मोठी केलेली धरायला आणि ही ही समोरासमोर आली आहे की नाही पहा, कारण आपल्याला शेवटी लॉक करताना त्या छोट्या तीन चेनच्या लूपमधूनच याला घालायचं आहे. तर असं घालूनच ठेवा म्हणजे करेक्ट लक्षात येईल. आणि इकडच्या सहा टाके सोडून हवं तर आपण एक मार्कर लावून ठेवलं तरी चालेल. बघा असं इथून इतकं ओपन राहणार आहे आपलं आणि हे लॉक राहील त्याला, फक्त आपल्याला हा भाग एवढा इथून या मार्करपर्यंत असा शिवून घ्यायचा आहे. तर आपण आता सुरुवात केली आहे गाठ मारून इथे, तर प्रत्येक टाक्यात दोरा घालून फक्त शिवायचं आहे, साधं जसं आपण साधं शिवतो तसं.
असं व्यवस्थित या मार्करपर्यंत शिवून घ्या. मार्करपर्यंत शिवून झालं आहे आपलं. मार्कर काढते मी आणि इथे गाठ मारून घ्या शेवटची. दोरा कापून हाईड करून घ्या. बघा आपली छानशी ही purse तयार झाली आहे. हे आपण इथे लॉक केलेलं आहे. लॉक जर ओपन केलं तर आपल्याला यात अनेक वस्तू ठेवता येतील. अशी छान मोठी purse आहे ही. आणि तुम्हाला जर यातलंच लहान करायची असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं आहे ऑलरेडी की अठ्ठेचाळीसपर्यंत आपण चार राऊंड केले कथ्याचे, त्याऐवजी छत्तीसच करा, तीनच राऊंड करा. म्हणजे हे ज्या सोळा पाकळ्या आल्या त्याऐवजी बारा पाकळ्यांचं असं सुंदर सनफ्लॉवर तुम्हाला करता येईल आणि ती पण छोटीशी purse छान दिसते. तर तुम्हाला खूप अशा लॉटमध्ये करायच्या असतील संक्रांतीसाठी तर लहानच करणं परवडेल. खास कोणा पाच सहा मैत्रिणींना द्यायची असेल तर अशी मोठी करू शकता. मला वाटतं खूप आवडली असेल तुम्हाला, ही आवडली असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.